नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, आपण आलो आहोत मध्य रेल्वेच्या कल्याण रेल्वे स्टेशनवर आणि आपण गाडीची वाट बघत आहोत. ट्रेन नंबर आहे 17612, म्हणजेच राजाराणी एक्सप्रेस. आपण या ट्रेननी CST ते nanded हा प्रवास करणार आहोत. हा प्रवास जवळजवळ साडेबारा तासाचा आहे आणि आपल्याबरोबर आपले हे सवंगडी आहेत, आपले गडांगू साहेब, किलवंतर साहेब, साहेब हे साहेब, आपले गुरुजी मोरे साहेब. तर मित्रांनो, यांच्यासोबत आपण नांदेडला जाणार आहोत. मित्रांनो, ही राजाराणी एक्सप्रेस मुंबई ते nanded या दरम्यान धावते. हा जवळजवळ साडेबारा तासाचा प्रवास आहे. आपण नांदेडमध्ये दोन धार्मिक स्थळे पाहणार आहोत. एक म्हणजे श्री रेणुका देवीचे माहूरगड आणि गुरु गोविंद यांचे गुरुद्वारा पाहणार आहोत. आत्ताच मित्रांनो जेवण झालं आणि आम्ही आज पंचपक्वान आणले होते. काय पंचपक्वान खाल्लं की नाही मोरे साहेब? काय मटण आज काय आणलं तुम्ही? मटण आणलं होतं.
मुंबईला दूर सोडून गाडी मराठवाड्यात शिरू लागली. सकाळचे सोनेरी ऊन सर्वत्र पसरले होते. गाडीतून हळद, केळी आणि कापसाची शेती दिसू लागली. म्हणजे ही nanded जवळ येण्याचीच चाहूल असावी.
सकाळचे 7:30 वाजले आणि गाडी बरोबर वेळेवर पोहोचलेली आहे. गुड मॉर्निंग या, शुभ सकाळ.
Welcome to Nanded.
Nanded, yes,
Good morning.
very very good morning. मस्त वातावरण आहे मित्रांनो, वातावरण अतिशय थंड आहे. आपण आता भोकर या गावी चाललो आहे. भोकर येथे लग्न आहे, लग्न अटेंड करायचं आहे आणि या भोकरला जाण्यासाठी आपल्याला ट्रेन किंवा बस किंवा एखादं वडाप हे लागणार आहे. आता बघूया काय ठरतं मित्रांचं. मित्रांनो, भोकरला जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. ट्रेनला 2.5 तास वेळ लागतोय. आत्ताच सरांनी फोन करून विचारलं, तर आता बाय बस जायचा विचार चाललेला आहे आणि पाऊण तास लागणार आहे. चला तर मग, 15 रुपये तिकीट होतं, ते वाया गेलेलं आहे, काय हरकत नाही.
चला चला.
ते गडांकुश सगळं भरणार आहे, ते म्हटले मी भरतो. हां, बाकीचं आम्हाला आम्ही फ्री आहोत.
मित्रांनो, गुड मॉर्निंग.
Good morning, good morning, very good morning.
थंडी कशी आहे इकडची? मस्त थंडी आहे ना? एक हा, चहाची व्यवस्था अध्यक्ष साहेबांना.
चहाची व्यवस्था होईल तर बरं होईल.
चला जाऊया, चला बाहेर आणि चहा वगैरे पिऊया, चला चला. मित्रांनो, ही बस आहे, ही गुरुद्वाराला जाण्यासाठी फ्री आहे आणि तुम्हाला इथून ऑटोसुद्धा मिळू शकतात. या ऑटो प्रत्येकी 20 रुपये घेतात गुरुद्वाराला जाण्यासाठी. मित्रांनो, इथून भोकरला 1.25 ते 1.5 तास लागणार आहे. 91 रुपये तिकीट आहे.
भोकर गावी जाताना डाव्या बाजूला आसना नदी लागते. गोदावरी, मांजरा, पैनगंगा, मन्याड याही नद्या नांदेडला लाभलेल्या आहेत. नांदेडची मुख्य पिकं म्हणजे ज्वारी, हळद, सोयाबीन, कापूस, तूर आणि हंगामानुसार घेतली जाणारी ऊसाची शेती. यापैकी काही पिकांची हिरवीगार शेतं बसच्या खिडकीतून जाताना दिसत होती. बसमधून जाताना नांदेडचे रुंद गुळगुळीत रस्ते स्पष्टपणे जाणवत होते.
मित्रांनो, अशा रीतीने आपला प्रवास झालेला आहे. हा प्रवास 1 ते 1.25 तासाचा होता आणि ही आपली बस होती. मंडळी उतरली आहे आणि आता सज्ज झाली आहे नवरदेवच्या घरी जाण्यासाठी.
भोकरच्या स्टॉपला उतरून आम्ही जीपने तांडा गावाकडे निघालो.
मित्रांनो, या नांदेडमध्ये banjara भाषा देखील बोलली जाते. आता भाऊ बोलत होते.
आपण nanded जिल्हा भोकर तालुका थंडी सर तुशी आरे तो 9 बजे बाद आओ, कारण की इतर थंडी शहरे लोक इरे.
मित्रांनो, ही banjara भाषा होती आणि बरीच लोक इकडची banjara भाषा बोलतात.
जीप एका गावातून दुसऱ्या गावात पुढे जात होती.
मित्रांनो, आपण आलो आहोत आता तांडा गावामध्ये आणि जिथे मुलाचं लग्न आहे त्या मुलाच्या राहत्या घरी आलो आहे आपण.
तांडा गावात banjara समाजाची वस्ती जास्त आहे.
लग्नाच्या आदल्या दिवशी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता. त्यात काही भेटवस्तू दिल्या जात होत्या.
नवरदेव कोण? नवरदेव.
लग्नाच्या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांसाठी स्वयंपाक केला जात होता. अशा प्रकारच्या चपात्या बनवण्याची पद्धत मी पहिल्यांदाच पाहत होतो.
वेगन भरता. आणि हे काय बनवतात तिथे?
सब्जी, वगन वगन.
दाल दाल तडका. वा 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 वा, छान छान.
झाकण मोठं की भाजी.
वा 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 वा. ओके. वा रे वा, बर्फी. वा रे वा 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 वा, सुंदर.
भंडारा समाजाचे नृत्य आणि वाजंत्री वादन मी पहिल्यांदाच पाहत होतो.
वाजंत्रीसोबत मुला-मुलीकडची मंडळी मंदिरासमोर जाऊन एकमेकांना भेट देतात. त्यानंतर आहेर घेण्याचा कार्यक्रम सुरू होतो.
मित्रांनो, लग्नाची परंपरा सगळीकडे सारखीच आहे. थोड्याफार का फरकाने होईना हा लग्न सोहळा सगळीकडे साजरा होत असतो आणि त्यापैकी आज आहे vanjari समाजाचा हा लग्न सोहळा. आपण थोडक्यात दृश्य दाखवून दाखवत आहोत.
अतिशय धूमधडाकेती पुंडलिक राठोड.